हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या मिनी व्लॉगमध्ये. आणि फायनली मी मनावरती घेऊन मिनी व्लॉगची सुरुवात केली आहे. आणि आज आहे मंगळवार, सो त्यामुळे मी निघाले होते खुलताबादच्या दर्शनासाठी आणि आज अमावस्यासुद्धा होती त्यामुळे. तर फायनली आम्ही पोचलो आणि बाप रे कसलं भयानक ऊन आहे रे बाप. मला मंदिर दाखवायचं होतं बट ते व्यवस्थित दिसतच नव्हतं, त्यामुळं मी परत एक क्लिप घेतली आणि त्यामध्ये मग मी प्रॉपर तुम्हाला मंदिर दाखवते. आणि मित्रांनो तुम्हाला सांगते, इथं जी माझ्या मनाला प्रसन्नता भेटती ना, एवढं प्रसन्न वाटतं ना मला की मी सांगू नाही शकत. मग त्यानंतर मी गेले होते प्रसाद आणण्यासाठी आणि मी फायनली प्रसाद वगैरे घेतला होता. पण काय झालं, अमावस्या असल्यामुळे मला ना कवळा आणि नजरबट्टू घ्यायचा होता, बट मी ते विसरली होती. आणि मग मी तो विचार करत होते की बाबा मी मंदिरातनं आल्याच्या नंतर ते सगळं काही सामान घेईन. आणि ऊन तर एवढं भयान होतं ना की एक मिनिटसुद्धा मला उन्हात थांबवणं असं वाटत नव्हतं, म्हणजे राहवल्याच जात नव्हतं, उभंच राहता येत नव्हतं मला. सो मी पटकन पटकन मंदिरामध्ये गेले आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी एवढं सगळे काही प्रश्न मांडले आहेत ना मारुतीरायांसमोर. फायनली निघालो तिथनं दर्शन घेऊन आणि मग आम्हाला दिसलं उसाचा रस आणि तो पण एकदम गावाकडच्या सारखा. मग आम्ही रस घेतला आणि पटकन निघालो आणि मी पोचले रिलायन्सला आणि थोडंसं फ्रेशअप होऊन मग त्यानंतर मी काकडी घेतली, काकडी खाऊन मस्त खूप एन्जॉय केला. आणि असं होतं माझा छोटासा Mini Vlog. आवडला असेल तर लाईक करा. Thank you.